आपण पाहत आहात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. हाक तुमची, आवाज आमचा, मग चर्चा तर होणारच. घराची संकल्पना खरंच किती छान आहे. बाह्य जगातील कटकटीपासून मुक्त अशी स्वतःची आरामशीर जागा. अगदी आदिम मानवापासून आजवर घर हा आपल्या सामाजिक व्यवस्थेचा केंद्रबिंदू झालेला आहे. आदिम काळातील गरजांमधून घर म्हणजे काय ते घर, घर म्हणजे वाटून घेतलेल्या जबाबदाऱ्या, कौटुंबिक विश्वास, नात्यांचे विविध पैलू, सतत वाटणारी ओढ आणि घरातील सर्व सदस्यांना होणारा आनंद. आपल्या स्वप्नातील सुसज्ज घराचे स्वप्न रंगवत परभणी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी रविराज पार्कसारख्या शांत, सुशिक्षित व मोक्याच्या परिसरामध्ये प्राध्यापक डॉक्टर संजय जाधव परिवाराने आपल्या कष्टातून संकल्पनेतील स्वप्नातील वास्तू कलाकृतीत साकारताना कुठेच आडकता हात घेतला नाही. श्री शिवाजी महाविद्यालयात विद्यार्थीप्रिय प्राध्यापक म्हणून सेवेत असलेले डॉक्टर संजय जाधव व डॉक्टर संघमित्रा संजय जाधव यांनी आपल्या काटकसरीतून पै पैसा साचवत व उत्कृष्ट नियोजन करून संकल्पनेतील भव्य व आकर्षक वास्तू साकारली आहे. त्यासाठी त्यांची दोन्ही मुले सिद्धांत व सुमेध यांनी मोलाचे सहकार्य करून आपल्या आईवडिलांचे स्वप्न साकार केले. दिनांक 2 जून रोजी आप्तेष्टांच्या व मान्यवरांच्या उपस्थितीत हा गृहप्रवेश सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी सुरुची भोजनाचे आलेल्या मित्र आप्तेष्टांनी तोंड भरून कौतुक केले. प्राध्यापक डॉक्टर संजय जाधव यांनी या प्रसंगी सांगितले की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हावर केलेल्या अनंत उपकारामुळेच आम्ही आज हे वैभव उपभोगत आहोत. या मंगल सोहळ्यास काँग्रेसच्या अनुसूचित जाती विभागाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, प्रवासी संचारचे ज्येष्ठ संपादक जगन्नाथ जावळे यांच्यासह शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य व प्राध्यापक, कर्मचारी, परभणी शहर व परिसरातील मित्र व आप्तेष्टांनी आवर्जून हजेरी लावली होती.
स्वप्नाहून सुंदर घरटे, मनाहून असेल मोठे. स्वप्नाहून सुंदर घरटे, मनाहून असेल मोठे. आनंदाची अन तृप्तीची
शांत सावली.
जग दोघांचे असे रचुकी.
स्वर्ग त्यापुढे फिका पडे.
स्वर्ग त्यापुढे फिका पडे.
जुळले रे नाते अतूट, आणि जन्म जन्मांची भेट.
घेऊन या प्रीतीची आण, एक रूप होतील प्राण.
जुळले रे नाते अतूट,
ला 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 ला.
आणि जन्म जन्मांची भेट.
ला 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 ला, घेऊन या प्रीतीची आण, एक रूप होतील प्राण.
सहवासाचा सुगंध येते,
आणि सुगंधा रूप दिसे.
जग दोघांचे असे.